नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या सर्व माता भगिनींचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता बहुतांश महिलांच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये जे आहेत ते आलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, आत्तापर्यंत शासनाकडून 1 करोड 60 लाख महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. परंतु अजूनही अनेक महिला अशा आहेत की त्यांना याचा लाभ अजूनपर्यंत मिळालेला नाही, त्यांच्या अकाउंटमध्ये एक रुपयासुद्धा आलेला नाही आहे. त्या महिलांनी पुढे काय करायचं आहे आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, कारण असे नवनवीन अपडेट मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असतो. आता येथे सर्वप्रथम तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर दिसतोय तो तुम्हाला सेव्ह करायचा आहे. हा व्हॉट्सअप नंबर आहे 9861717171. आता हा जो नंबर आहे या नंबरवरूनच तुम्हाला तुमची तक्रार जी आहे ती नोंदवायची आहे आणि ती तक्रार नोंदवल्यानंतर तुम्हाला तुमचा जो रिप्लाय असेल, तुमचा फॉर्म का डिले झाला आहे किंवा तुम्हाला अजून का पैसे आले नाहीत याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला येथे मिळून जाईल. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला कुठल्याही नावाने हा नंबर सेव्ह करायचा आहे, जसं की लाडकी बहीण तक्रार अशा नावाने केला तरी चालेल. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला तुमचं व्हॉट्सअप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्ही येथे व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल, लाडकी बहीण कॉम्प्लिमेंट. याच्यानंतर खाली इथे त्यांनी काय दिले पहा, नमस्कार, हेल्पलाईनमध्ये आपले स्वागत आहे, आमच्यावर विश्वास ठेवल्याबद्दल धन्यवाद. यामध्ये तुम्हाला योजनेची माहिती मिळेलच व काही समस्या असतील तर आम्हाला संपर्क साधा. अशा प्रकारे तुम्हाला इथे एक मेसेज येईल. येथे खाली तुम्ही पाहू शकता, यानंतर तुम्हाला भाषा निवडण्यासाठी सांगितले जाईल, मराठी, हिंदी किंवा इंग्लिश. तुमची जी भाषा असेल ती तुम्हाला इथून निवडायची आहे. मी इथून मराठी सिलेक्ट करतो. तुम्हाला हिंदी करायची आहे तुम्ही इथे हिंदी करू शकता. तर इथून मी मराठीवर क्लिक करतो. त्यानंतर इथे मला मेसेज आला आहे, आपली भाषा निवडल्याबद्दल धन्यवाद, आता विभाग निवडा. तर इथे निवडावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नाशिक, अमरावती, नागपूर, छत्रपती शिवाजी नगर, पुणे विभाग, कोकण विभाग. तर इथे मी कोकण विभागवर क्लिक करतो. तुमचा जो विभाग आहे तो तुम्ही निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मेसेज येईल, विभाग निवडल्याबद्दल धन्यवाद, आता जिल्हा निवडायचा आहे. तुम्हाला पुन्हा निवडावर इथे क्लिक करायचं आहे. येथे पाहू शकता, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर माझा सिंधुदुर्ग आहे, मी ते सिलेक्ट करतो आणि ओके करतो. आता तुमचा इथे तुम्हाला इथे मतदारसंघ निवडा असं येईल, तर इथे तुम्हाला निवडावर पुन्हा क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी. आता येथे जो तुम्ही जिल्हा निवडला असेल त्यामध्ये जे मतदारसंघ येतात ते इथे शो होतील. त्यामुळे मला हे 3 मतदारसंघ येतात सिंधुदुर्गमध्ये, त्यामुळे मग कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी. तर मी इथे कणकवलीवर क्लिक करतो आणि इथून सेंड करतो. ठीक आहे. आता त्यांनी सांगितलं आहे तुमचा मतदारसंघ निवडल्याबद्दल धन्यवाद. आता इथे लिंग निवडा, इथे निवडावर तुम्हाला पुन्हा क्लिक करायचं आहे. तुम्ही स्त्री आहात, पुरुष आहे, काय आहे ते इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी पुरुषवर क्लिक करतो आणि ओके करतो, सेंड करतो. ठीक आहे. आता इथे तुम्हाला तुमचं वय निवडा असा एक ऑप्शन येईल. इकडे निवडावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला वयाचे ऑप्शन येतील 16 ते 22, 23 ते 28, 29 ते 34, ज्या गटात तुम्ही येता तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मी माझ्या वयाच्या मर्यादेप्रमाणे इथे क्लिक करतो आणि ओके करतो, सेंड करतो. आता हे केल्यानंतर इथे तुम्हाला मेसेज आला आहे, आपली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद, योजनेची निवड करा. ठीक आहे. तर इथे तुम्हाला सिलेक्टवर इथे क्लिक करायचं आहे. आता येथे पहा तुम्हाला अनेक योजना दिसतील. इथे पहा लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, युवा कार्य प्रशिक्षण, बळीराजा मोफत वीज. आपल्याला इथे लाडकी बहीण योजनेवर क्लिक करायचं आहे आणि इथून सेंड करायचं आहे. येथे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती मिळेल, जसं की पात्रता काय हवी, आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे मिळून जाईल. त्यानंतर इथे खाली पुन्हा तुम्हाला सिलेक्टवर इथे क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे दोन ऑप्शन येतील, मदत व मेनू. तर आपल्याला मदत हवी तर मदतवर क्लिक करायचं आहे आणि सेंड करायचं आहे. इथे सेंड केल्यानंतर तुम्हाला येथून तुमची समस्या सिलेक्ट करायची आहे. इथे तुम्हाला काही ऑप्शन दिसतील, मंजुरी समस्या, लाभ मिळत नाही, पेमेंटची वाट पाहतोय, फॉर्म सबमिट ॲप, वेबसाईट, अपंगांसाठी मदत, लाच पैसे मागितले. तर आपल्याला आता काय सिलेक्ट करायचं आहे, तर तुम्हाला आता इथे लाभ मिळत नाही याच्यावर आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे, कारण आपल्याला अजून लाभ जो आहे तो मिळालेला नाही. तर तुम्हाला सिम्पली इथे लाभ मिळालेला नाही ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे मी क्लिक करतो, इथे पाहू शकता तुम्ही लाभ मिळालेला नाही. ठीक आहे, आणि ओके केलं. त्यानंतर तुम्हाला एक मेसेज येईल, आम्ही तुमच्या तक्रारीची नोंद घेतली आहे, लवकरात लवकर संपर्क करू, प्रत्येक महिलेला 1500 रुपये दिले जातील आणि यासाठी राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा एकत्र बांधील आहेत. अशा प्रकारे तुम्हाला एक मेसेज येऊन जाईल. याचा अर्थ तुमची जी तक्रार आहे त्याची नोंद जी आहे ती झालेली आहे. आता तुम्हाला 1 ते 2 दिवसामध्ये यांच्याकडून रिप्लाय येईल की तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला किंवा तुमच्या फॉर्मचा काय प्रॉब्लेम आहे, तुम्हाला पेमेंट का नाही आलं किंवा तुम्हाला पेमेंट नंतर येणार, कधी येणार, याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला इथे दिली जाईल. तर अशा प्रकारे अतिशय सोप्या आणि सुलभ पद्धतीने तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. अजूनही तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये लिहू शकता, मी त्याचं समाधान नक्की करेन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही तुम्ही मला कमेंटमध्ये लिहू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र अवश्य करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून घ्या, बेल आयकन दाबा, कारण अशा नवनवीन अपडेट मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर आता इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोवर तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care, bye.